नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा Gaonwala Techie या यूट्यूब चॅनलवर. आज आपण मुद्रांक विभाग महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जी ग्रुप डी पदासाठी म्हणजे शिपाई पदासाठी जी भरती निघालेली आहे, त्या भरतीचा ऑनलाईन फॉर्म तुम्ही घरबसल्या आपल्या मोबाईल आणि लॅपटॉपच्या सहाय्याने कसं भरू शकता हे स्टेपवाईज मी इथं तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहून तुम्हीसुद्धा तुमच्या घरी बसून हा फॉर्म भरू शकता. आणि जर तुम्हाला या पदा भरतीबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर मी आय बटनमध्ये व्हिडिओचा लिंक देत आहे, तुम्ही तिथं जाऊन या पदाबद्दलची संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता, ज्यामध्ये तुम्हाला पद किती आहेत, निष्कर्ष काय हे संपूर्ण डिटेलमध्ये सांगलेलं आहे, डॉक्युमेंट काय लागणार आहे हे सर्व काही तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये डिटेल एक्सप्लेन केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशाच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ इथं मिळत राहतील. तर कुठलाही उशीर न करता चला आपण सुरू करूया. तर तुम्हाला सर्वात अगोदर अशी I B P S online I B P S dot in या वेबसाईटवर यायचं आहे, जे तुम्हाला हे डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा भेटून जाईल. तुम्ही या लिंकच्या सहाय्याने या वेबसाईटवर डायरेक्टली येऊ शकता. तुम्हाला या वेबसाईटवर येऊन सर्वात अगोदर इथे तुम्हाला डी डेट्स दाखवले जातील की हे ऑनलाईन फॉर्म कधी सुरू झालेला आहे आणि कधीपर्यंत त्याची शेवटची तारीख आहे. तुम्ही आता बघत असाल. जर तुम्ही पहिल्यांदा रजिस्टर करत असाल तर तुम्ही इथे क्लिक here to new रजिस्ट्रेशनवर बटनवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, तसंच तुम्ही क्लिक हेअरवर रजिस्टर बटनावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर एक असा इंटरफेस तयार होईल, जिथे तुम्हाला बेसिक डिटेल्स फिलअप करायचे आहेत. बेसिक डिटेल्समध्ये तुम्हाला काय काय फिलअप करायचं आहे बघा मित्रांनो. सर्वात अगोदर तुमचं स्वतःचं नाव लिहायचं आहे, जे मार्कशीटवर आहे त्याप्रमाणे लिहा. त्यानंतर तुम्हाला तोच नाव डबल कन्फर्म फर्स्ट नेममध्ये लिहायचं आहे. त्यानंतर मिडल नेम म्हणजेच वडिलाचं नाव लिहायचं आहे, पुन्हा तोच डबल नाव वडिलांचं नाव कन्फर्ममध्ये लिहायचं आहे. त्यानंतर तुमचं आडनाव तो पण पुन्हा डबल लिहायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला खाली तुमचं पूर्ण नाव दाखवलं जाईल. त्यानंतर तुम्हाला तुमचं पूर्ण मोबाईल नंबर दोन वेळेस टाईप करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर दोन वेळेस टाईप केल्यावर तुम्हाला स्क्रोल करायचं आणि खाली यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची ईमेल I D टाकायची आहे आणि पुढे डोमेनमध्ये जे पण Gmail dot com, Yahoo dot com ते असेल ते टाका आणि तेच ईमेल I D पुन्हा तुम्हाला कन्फर्म करून खाली सेक्युरिटी कोडमध्ये कॅप्चर कोड भरून तुम्हाला सेव्ह आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं. एकदा तुम्ही सेव्ह आणि नेक्स्ट बटनावर क्लिक केला तर तुमच्यासमोर असा दुसरा इंटरफेस ओपन होईल, जिथे तुम्हाला तुमचे फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायला सांगितलं जाईल. त्या अगोदर तुम्हाला इथं वर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिला जाईल की तुमचा अकाउंट रजिस्टर झालेला आहे म्हणून इथे तुम्हाला रजिस्टर नंबर दिला जाईल, जे की तुम्हाला दाखवलं जाईल ग्रीन डब्या. ठीक आहे. आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात अगोदर फोटो अपलोड करायचे. फोटो दोन प्रकारे अपलोड केले जाईल मित्रांनो. एक तुमची पासपोर्ट साईज फोटो जे की स्कॅन करून तुम्ही अपलोड कराल आणि दुसरी तुम्हाला लाईव्ह फोटो अपलोड करायचे आहे. जर तुम्ही लॅपटॉपनं करत असाल तर इथं साईडला तुम्हाला कॅप्चर फोटो दिसत आहे, याच्यावर क्लिक करून तुम्ही लाईव्ह फोटो लॅपटॉपनं घेऊ शकता. आणि जर तुम्हाला मोबाईलनं अपलोड करायचं असेल तर खाली क्लिक here to scan नावाचं बटन दिसत आहे, त्याला क्लिक करून एक क्यू आर कोड ओपन होईल. तो क्यू आर कोड तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये लेन्स नावाचा ॲप असतो, तो ॲप ओपन करून हा कोड स्कॅन करून तुम्हाला फोटो अपलोड करायचा. तुम्ही एकदा तुमचे फोटो अपलोड केले, स्कॅन केलेला आणि कॅप्चर केलेला, हे दोन्ही जर तुम्ही करून घेतला, त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रो स्क्रोल करायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमची सिग्नेचर अपलोड करायचं आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, सिग्नेचर हे व्हाईट पेपरवर आणि काळ्या शाईच्या पेननं तुम्हाला अपलोड करायचं आहे. ठीक आहे, काळ्या पेननं अपलोड कराय सही करून ते अपलोड करायचे आणि ती इथं ब्लॉक लेटर म्हणजे कॅपिटल लेटरमध्ये नसायला हवं. त्यानंतर तुम्हाला दोन्ही जागी चेकबॉक्स क्लिक करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. एकदा नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यावर तुम्हाला आता इतर डिटेल्स द्यायचे, जसे की तुमची कॅटेगरी कोणती आहे ते तुम्ही इथं तुमची कॅटेगरी निवडायची आहे. जे पण तुमची असेल S C, S T, V G N T जे असेल ते तुम्ही निवडायचे आहे. त्यानंतर तुम्हाला कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही अप्लाय करणार आहात ते सुद्धा निवडायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, एकदा तुम्ही हे दोन्ही निवडलं त्यानंतर तुम्हाला अजून खाली काही गोष्टी सांगायच्या आहेत जे की येस नोमध्ये असतील. जसे की तुम्ही दिव्यांग आहात का चाळीस टक्केपेक्षा जास्त, तर येस असेल तर येस करा, नो असेल तर नो करा. जर येस म्हणून क्लिक केला तर तुम्हाला त्याच्याबद्दलची संपूर्ण डिटेल द्यावं लागेल, जसे की कॅटेगरी कोणती आहे, कोणता डिसेबिलिटी आहे आणि ते तुम्हाला जास्तीचा वेळ हवं का, हा सर्व तुम्हाला येस केल्यावर ऑप्शन येईल. जर तुम्ही नो केलात तर तुम्हाला इथं खाली अर्जदार महिला आरक्षणा अंतर्गत अर्ज करत आहेत का असं इथून ऑप्शन तुमचा सुरू होईल. जर तुम्ही महिला असेल तर तुम्ही ते येस किंवा नो करा. त्यानंतर तुमच्या जो अजून इतर प्रश्न विचारले जातील, जसे उमेदवाराचे सक्षम प्राधिकरणाचे दिलेले वैध जात प्रमाणपत्र आहेत का. जर तुम्ही कास्ट अप्लाय करत असाल कास्टमधून आणि तुमचा जो व्हॅलिडिटी आहे का नाही ते तुम्ही येस किंवा नो किंवा प्रमाणपत्र आहे का येस किंवा नो हे ती व्यवस्थितरित्या वाचून घ्यायचं आहे. आणि जे जे डॉक्युमेंट असतील किंवा जे निकष असतील जर तुम्ही त्यामध्ये असाल तर तुम्ही ते येस किंवा नो करायचं. आता मी इथे भरपूर काय आहे वाचत बसत नाही, खूप वेळ लागेल, तरी मी तुम्हाला दाखवतो कारण मी इथं फॉर्म भरतच आहे लाईव्ह तुम्हाला. तर हे पहा मित्रांनो, तुम्ही खेळाडू आरक्षणाअंतर्गत करत असाल तर नो करा किंवा करत असाल तर येस करा. आता मी इथं नो करत आहे कारण मी भरत नाही आहे. तुम्ही अनाथासाठी आरक्षण लाभ घेऊ इच्छिता का, येस किंवा नो. जर तुम्ही असाल येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर असेच अजून इतर पण आहेत जसे की पार्ट टाईम ग्रॅज्युएशन, हे पूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थितरित्या वाचून घ्यायचं आहे आणि जिथं जिथं येस येईल तिथं तिथं तुम्ही येस करा आणि जिथं नो येईल तिथं नो करा. जसे की आता भूकंपग्रस्त आरक्षण येस किंवा नो, किंवा स्वातंत्र्य सैनिकचे पाल्य आहात का येस किंवा नो, अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी आहे, इथे येस करा मित्रांनो, कारण तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल. आणि त्यानंतर अजून एक खाली आहे की महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमा भागावर जे आठशे पासष्ट गावं आहेत त्यामधून तुमचं नाव आहे का, का तुम्ही त्या तिथले रहिवासी आहात का, किंवा येस किंवा नो हे तुम्हाला तिथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्ही युद्धात सैन्य दलाचे जे सेवेत मृत पावलेत अशा पाल्याचे पाल्य आहात का, ते तुम्हाला येस किंवा नो करायचा. ठीक आहे मित्रांनो, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे येस किंवा नो करायचा. हे असे भरपूर माहिती आहे मित्रांनो, तुम्हाला एक एक वाचून घ्यायचं आणि स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर इथं तुमचा आधार कार्ड आहे का, इथे येस करायचं मित्रांनो, आधार कार्ड येस करायचा. आधार कार्ड येस केल्यावर तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर स्क्रोल करायचा आहे आणि इथे तुम्हाला अजून पुढे पहा, तुम्ही धार्मिक अल्पसंख्याक आहात का, म्हणजे तुम्ही मायनॉरिटीमधून येता का नाही, हे तुम्हाला निवडायचं. जर येत असाल तर येस करा, नाही तर ना नो करा. एकदा तुम्ही येस केल्यावर तुम्हाला इथून खाली तुमची रिलिजन निवडायचा, म्हणजे धर्म निवडायचा. जो तुमचा धर्म असेल तुम्ही तो तुमचा धर्म निवडायचा. त्यानंतर तुमचं राष्ट्रीयत्व इथं ऑलरेडी इंडियन आले येतो, तो तुम्ही तसंच ठेवायचा. त्यानंतर तुम्हाला तीन एक्झाम सेंटर निवडायचे जे तुमच्या जवळ असतील, प्रेफरन्स असेल तुम्हाला किंवा तुम्हाला योग्य वाटेल असे तीन तुम्ही एक्झाम सेंटर निवडायचे. त्यानंतर तुमची जन्मतारीख निवडायची आहे मित्रांनो. पर्सनल डिटेल्समध्ये सर्वात अगोदर उमेदवाराची जन्मतारीख टाकायची आहे. एकदा हे झाल्यावर आता इथं खाली तुम्हाला डबल तुमचं नाव फिलअप करायचा मित्रांनो. तो कसा करायचा, तर तुमच्या एस एस सी म्हणजे दहावीच्या मार्कशीटवर जसे नाव असेल, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम, त्यानुसारच तुम्हाला इथं फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम हे टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जेंडर निवडायचा आहे, जो पण असेल. त्यानंतर तुम्ही जुळे आहात का, जुळे बहीण भाऊ आहात का, ते तुम्हाला निवडायचं आहे. असेल तर त्याचे नाव, जेंडर हे सगळं तुम्हाला न्यायचं आहे. त्यानंतर तुमचा वैवाहिक स्थिती, मॅरिटल स्टेटस हे तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर अजून खाली तुम्हाला वडिलांचं नाव लिहायचं आहे, आईचं नाव लिहायचं आहे. ठीक आहे मित्रांनो. आणि लग्न झाले असेल तर तुमच्या जोडीदाराचं नाव लिहायचं. त्यानंतर तुम्हाला तुमचा ॲड्रेसमध्ये पूर्ण पत्ता टाकून घ्यायचा, गाव, शहर, पोस्ट, पिनकोड हे सर्व व्यवस्थितरित्या तालुका, जिल्हा टाकून घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे आणि पिनकोड टाकून खाली same as a address of corresponding, म्हणजे तुम्ही जो वर ॲड्रेस दिला आहे त्याच ॲड्रेसवर राहता का तुमचा दुसरा आहे. जर असेल तर सेम करा, नसेल तर दुसरा ॲड्रेस भरून व्हॅलिडेट your details बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. एकदा तुम्ही व्हॅलिडेट डिटेल्स या बटनावर क्लिक केलात की तुमच्यासमोर व्हेरीफाय सक्सेसफुली म्हणून येईल. मग त्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. एकदा सेव्ह सेव्ह आणि नेक्स्ट केल्यावर तुमच्यावर आता इथे एज्युकेशन क्वालिफिकेशन भरायचं आहे मित्रांनो. आता इथं आपलं दहावीच्या बेसवर आहे ही पदे, तर तुम्ही दहावीचे इथं भरू शकता. इथे तुम्हाला सर्वात अगोदर तुमचा बोर्ड निवडायचा आहे, जो पण असेल Maharashtra state board, C B S E. त्यानंतर तुम्ही परीक्षा उत्तीर्ण केलेला दिनांक, म्हणजे तुम्ही कोणत्या वर्षी किंवा कोणत्या महिन्यात ई झाला तो तुम्हाला इथं निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची टक्केवारी निवडायची आहे आणि त्या टक्केवारीच्या आधारानुसार तुमचे ग्रेड निवडायचा आहे. म्हणजे तुम्ही ए फर्स्ट क्लास आहात, सेम सेकंड क्लास आहात. इथं आता तुम्ही बाकीचे जर भरायची इच्छा असेल तर भरू शकता मित्रांनो, पण इथं दहावी हे मिनिमम होता आणि दहावीलाच हा पद आहे. आता ते तुमच्यावर डिपेंड आहे. जर तुम्हाला भरायचं असेल तर ते तुम्ही भरू शकता, जर नाही भरायचं असेल तर ते सुद्धा सोडलं तरी चालेल, त्यात कसल्याही प्रकारची हरकत नाही, कारण हा आपलं पद दहावीवर आहे. तर आता यानंतर तुम्हाला खाली वर्क एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला येस या ऑप्शनला क्लिक करायचं आणि नसेल तर नो या ऑप्शनला क्लिक करायचं. जर येस केला तर मग तुम्हाला वर्क एक्सपिरियन्सबद्दलची संपूर्ण माहिती द्यावी लागेल, म्हणजे कुठं काम केलात, किती दिवसासाठी केलात, कधी सुरू केलात, कधी संपवलात, किती वर्षाचा कालावधी, हे संपूर्ण माहिती तुम्हाला इथं लिहावं लागेल. असेल तर येस करा मित्रांनो, नसेल तर नो करा. त्यानंतर तुम्हाला इथे खाली अवगत असलेली भाषा म्हणजे तुम्हाला येत असलेली भाषा ही निवडायची आहे. जसे की आता इथं मराठी ऑलरेडी लिहिलेली आहे आणि ती कंपल्सरी आहे. त्यानंतर जर तुम्हाला इतर भाषा येत असतील तर ते सुद्धा तुम्ही लिहू शकता, जसे हिंदी, इंग्लिश जे पण असतील तुम्हाला लिहू शकता. आणि इथे तुम्हाला काही चेकबॉक्स दिसत आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की वाचता, लिहिता आणि बोलता येते का, तर तुम्हाला येत असतील तर तुम्ही त्या सर्वावर चेकबॉक्सवर राईट करा. आणि जर तुम्हाला याच्या अतिरिक्त अजून काही असतील तर तुम्ही ॲड मोरमध्ये ॲड मोर करून करू शकता आणि रिमूव्हमध्ये रिमूव्ह करू शकता. त्यानंतर व्हॅलिडेट your details बटनावर क्लिक करायचं. व्हॅलिडेट your details बटनावर क्लिक केल्यावर एक दोन मिनिट वेट करायचा मित्रांनो, तर जेव्हापर्यंत तुमचा व्हेरीफाय होत नाही. जसं तुमच्यासमोर असं व्हेरीफाय सक्सेसफुल मेसेज येईल, ओके या बटनावर करायचं, सेव्ह आणि नेक्स्ट करून टाकायचं. एकदा तुम्ही सेव्ह आणि नेक्स्ट केल्यावर तुमच्यासमोर पूर्ण तुमचा फॉर्म पुन्हा एकदा दाखवला जाईल, ज्यामध्ये सर्व डिटेल्स जे तुम्ही मागे भरला ते तुम्हाला इथं दाखवले जाईल. तुम्ही ते एकदा कन्फर्म करून घ्यायचे मित्रांनो. जर काही चुकून भरला गेला असेल तर ते तुम्ही एडिट करून घ्या, कारण एकदा फॉर्म भरल्यावर पुन्हा तो एडिट होत नाही. एकदा हे सर्व झाल्यावर तुम्हाला कंप्लीट रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे खाली त्या अगोदर तुम्हाला डिक्लेरेशन द्यायचं आहे मित्रांनो. डिक्लेरेशनमध्ये I agree या बटनावर क्लिक करायचा आहे, म्हणजे चेकबॉक्सवर क्लिक करायचा आहे आणि चेक करून टाकायचं आहे त्याला. जसं तुम्ही त्याला टिक कराल, इथे कंप्लीट रजिस्ट्रेशन नावाचा बटन येईल. आता इथे तुम्हाला एक पॉपअप दिला जाईल की एकदा तुम्ही बदल, आता यानंतर बदल होणार नाही, त्याला ओके करून टाकायचं. सर्व व्यवस्थितरित्या बघून घेतले, कन्फर्म केलं आपण. आता इथे तुम्हाला फीस दाखवली जाईल की तुमच्या ह्याच्यासाठी कास्टसाठी किती फीस आहे. मग तुम्हाला त्यानंतर इथे खाली कॅप्चर कोड फिलअप करायचा आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं. जसं तुम्ही सबमिट या बटनावर क्लिक करा, पॉपअप येईल, ओके करून टाका. त्यानंतर तुमच्याजवळ अशा पेमेंटचा ऑप्शन येईल. इथे तुम्ही डिफरंट पेमेंट मोड आहेत ना मित्रांनो, तुम्हाला जे तुमच्याजवळ सोयीस्कर असेल ते तुम्ही निवडा. Net banking, credit card, U P I, Q R code, जे जे तुम्हाला योग्य वाटेल ते निवडा आणि पेमेंट करा. एकदा तुम्ही पेमेंट केल्यावर तुमच्याजवळ पेमेंट रिसिप्ट येईल आणि ॲप्लिकेशन येईल. हे दोन्ही तुम्ही पेमेंट करून ते डाउनलोड करून ठेवायचं आहे मित्रांनो. ते तुमच्या प्रोफाईलमध्ये राहीलच, पण ते तुम्ही ठेवायचं आहे मित्रांनो. एकदा ते झाल्यावर पुढील सर्व माहिती तुम्हाला या पदाचे आपल्या चॅनलवर पण भेटेल, तुमच्या मेलवर सुद्धा तुम्हाला भेटून जातील. जर हॉल तिकीट ते आलं असेल, ते सगळं तुम्हाला मेलवर आणि एस एम एसद्वारे कळवलं जाईल. तर कसं वाटलं मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ, मला नक्की सांगा कॉमेंटमध्ये. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील पेमेंटमध्ये, फॉर्म भरण्यामध्ये, तर कॉमेंटमध्ये विचारा, मी नक्की तुम्हाला त्याचे रिस्पॉन्स देईन. आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा ज्यांना हा फॉर्म भरायचा आहे. तर पुन्हा भेटूया आपल्या अशाच एखाद्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.